गणपती बाणेगाव यांचे सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. जीवन विकास प्रशालेतील सहशिक्षक गणपती विठ्ठल बाणेगाव हे प्रदीर्घ सेवेनंतर नुकतेच सेवानिवृत्त झाल्याने त्यांचे सहपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रारंभी संस्थापक अध्यक्ष शिक्षण महर्षी स्वर्गीय दीनानाथ कमळे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष प्रकाश कोळी, बाजार समितीचे माजी संचालक वसंतराव पाटील, संस्था सचिव एम डी कमळे, सोमनिंग विरदे, प्राचार्य ए एस मलकारी, प्राध्यापक व्ही के पाटील, सोमनिंग कमळे, हनुमंत पुजारी, निंगप्पा कुपसंगे, निलेश नंदर्गी, बापूराव पाटील, सिद्धराम बालगावकर, सिद्धाराम सुसलादी, सिद्धाराम मेसे, परसप्पा हडपद, पिरप्पा हडपद, रमेश लोखंडे आणि महासिद्ध कोळी यांच्यासह अन्य उपस्थित होते.